शेंगदाणावाला चकना घेऊन आले. सिद्धनाथ पवार यांच्यातर्फे पाचशे रुपयाचं बक्षीस केशव पवारला. खेडपोशाचं पोरग आहे, गरीबाचं पोरग हो. दो बीएचके घर बांधलं कुस्तीवर. अविनाश आलाय, शांत संयमी पैलवान गणेश चव्हाण आलेला आहे. भारत देशातलं नावेलेलं घर बनतंय पंढरपूरचं बाबळगावचं चव्हाण कुटुंब. प्रसिद्ध बैलाचे व्यापारी तात्या सरगर, प्रगतशील बागायतदार बिटू माने, आपण समोर या. प्रत्येकाला मान आहे. बोला देवकारी साहेब. साहेबराव बंडगर, चेअरमन, विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटी, कुस्ती लावण्यासाठी या. नुसता माल हिरून घेतलाय तुम्ही. दादासाहेब कोळेकर आप हा ये संचालक, विविध विकास कार्यकारी सेवा सोसायटी, क्षेत्र शेतकऱ्याला पतपुरवठा, जिल्हा मध्यवर्ती बँक, धायटीची सोसायटी. मेहुणे मेहुणे दोघ जण या, बंडकर आणि कोळेकर. रणजित आणि सतीश कुस्ती बेफाईट सुरू आहे. शबास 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 शबास. ओ वो वो हाजीर तो वजीर, दोनों बच गयो, दोनों बच गयो. इकडे ओंकार येडग्यानं कब्जा घेतलेला आहे, ज्याच्या भावानं कुस्तीवरती फार मोठी गुंतवणूक केलेली आहे. स्वप्नील येडगे, महेश येडगे, ओंकार येडगे ही भावाने नागपट्टी लावतोय ओंकार आणि दिगंबरनं करेक्ट कार्यक्रम करायच्या दिशेनं वाटचाल केली आणि यश आलं. रामा वाघमोड्यानं पंच म्हणून दिगंबर जमदाडे, माऊली जमदाडेच्या गावचा, चिराईवाडीचा, गंगावेस तालीम कोल्हापूर. केले तुकानी झाले मका. माऊलीचा भाऊ आहे, मला माहिती आहे की माऊली शंभर रुपयाला कुस्ती खेळतो तेव्हा मी कॉमेंट्रीत आलो. मुळे साहेब यांच्याकडून दिगंबर जमदाडे पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस. चांगल्या पोराला पाडलं हो. ओंकार येडग्या फार.